नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 12 एप्रिल 2025, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचे विचार करता मित्रांनो, आजची आवक पण चांगल्यापैकी वाढेल आहे. जवळपास उन्हाळा कांद्याचे ट्रॅक्टरचे ते शेड पूर्ण ट्रॅक्टरने भरलेलं आहे आणि इकडे एक लाईन पिकअपची आणि एक लाईन ट्रॅक्टरची. पुढील 4-5 ते 10 मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, बियाण्यानुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील. लाल, उन्हाळ सगळे बाजारभाव गोल्टीचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पिकअपमधील, ट्रॅक्टरमधील सरासरी बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. धन्यवाद. 1160 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास ट्रॅक्टरमधला कांदा आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे आता कांदा आपला? ओझर. कोणतं? ओके, धन्यवाद. 1200, 1200, 1200 रुपये झाला. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, गुलाबी कलरमध्ये. कुठला आहे कांदा आपला? खडक आमचा. बियाणं कोणतं आहे दादा हे? ओमकारचं बियाणे. ठीक. हा सुपर क्वालिटी मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काय बघायला दादा आज?
1201 रुपये.
1201 गेला. कुठला आहे आपला कांदा?
खडक जामचा आहे.
खडक जामचा कांदा आहे. 1201, 1200. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईजमध्ये सगळा 60-65. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
ते ओमकार आहे.
ओमकारचं आहे. साठवणूक नाही केली का अजून?
साठवायचे ना.
ठीक आहे. हाच कांदा आहे का? हाच कांदा आहे.
कांदा आहे.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. काय बघायला? 1200च गेला आता. ठीक आहे, हा 1200च झाला. लाल कलरमध्ये चांगला कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? साखर. 871 रुपये लाल कांदा. लाल कांदे डिमांड कमी झाला आहे मित्रांनो. ट्रॅक्टरमधला आहे, 871 रुपये. हा किती गेला दादा?
1136.
1136. कुठला आहे कांदा?
ओझर.
ओझरचा कांदा आहे, 1136 रुपये उन्हाळ. कुठला आहे? बियाणं कोणतं आहे? 1103 रुपये उन्हाळ कांदा आहे ताजा. कुठला आहे दादा कांदा? गाव कोणतं? रेडगावचा आहे. ठीक. 1180, मोठ्या साईजमध्ये उन्हाळ्याचाच आहे, ताजा माल आहे. गाव कोणतं? रानवड. 1200. कुठला आहे कांदा?
ओझर.
ओझरचा कांदा आहे, 1200 रुपये. कलर चांगला आहे, मीडियम साईजमध्ये, 1200. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती बियाणं. 1140 रुपये झाला. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलरमध्ये ॲव्हरेज उन्हाळ्याचा कांदा आहे ट्रॅक्टरमधला. कुठला आहे कांदा? वडाळीचा.
1131 रुपये.
1131. कुठला आहे कांदा आपला?
पालखेड.
मिरची. हो, ठीक. 1380. कुठला आहे कांदा? वडाळी मिरची. 1380 गेला. बियाणं कोणतं आहे काका?
घरगुती साठवला का नाही कांदा? नाही साठवला का? साठवायचे. ठीक. 1380 रुपये मोठ्या साईजमध्ये, 70-80 प्लस घरगुती बियाणं. हो. हा 1155 रुपये मीडियम साईजमध्ये. खेडगाव कुठला आहे? खडक ओझरच का? वाडळीचा. ठीक. 1150 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये. हा ओझर कोणतं आपलं? आसरखेडा. आसरखेडा. ठीक आहे. सुपर क्वालिटी. कमी गेला होत्या मानाने हा. ठीक आहे, 1150 रुपये. याचं बियाणं कोणतं आहे? बियाणं पुन्हा फुरसुंगी. ठीक आहे, धन्यवाद. 1130 रुपये जायला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे. 1130 रुपीज ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता दादा?
बोयगाव.
बोयगाव.
1190.
1190, 1190. हा 1200ला 10 रुपये कमी गेला. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे. गाव कोणतं?
बोयगाव.
बोयगावचं आहे. बियाणं कोणतं आहे काका आपलं?
घरगुती.
घरगुती. साठवले की नाही कांदा?
साठवायला काय चांगलं मार्केट काय कोजे करू करू मग पैसे नाही बनती.
बरोबर आहे.
साठवून नाही पैसे नाही होती. फुकट झाले कांदे फुकट. चार ट्रॅक्टर साठवले तर दोनच भरत.
बरोबर आहे.
त्याच्यावरचा ठेवा बाजारात पाडून व्हावा मोकळं.
हा.
टमाटे लावायला परत फुकट.
बरोबर. ठीक आहे, चालेल चला. सुपर क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला, ड्राय माल आहे, रेड कलरमध्ये, ट्रॅक्टर मधला. काय बघायला बोला?
1370 रुपये.
1370. कुठला आहे आपला कांदा? देवरगाव. बियाणं कोणतं आहे त्याचं? प्रसादचं. आपला किती गेला दादा?
हा याला 1409 रुपये गेला.
1409 रुपये. हा पण सुपर क्वालिटी, गुलाबी कलरमध्ये. याचं बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे याचं? येलोराचं बियाणं आहे. ठीक. गाव कोणतं आपलं? देवरगावच. साठवले काय कांदे का नाही अजून?
काम चालू.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. हा 1170 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. गाव कोणतं दादा? बेड देवरगाव. आणि हा असेल जसं. ठीक, सगळे देवरगावचेच आहे. हा 1140 रुपये जायले. बोयगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं काका आहे? घरगुती. 1400, पुरा 1400 झालं. 1400, 1400 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधला कांदा आहे. गाव कोणतं दादा आपलं?
देवरगाव.
देवरगाव. बियाणं कोणतं याचं?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. सुपर क्वालिटी कांदा आहे. साठवले की कांदे?
साठवायचे अजून, आता चालू चालू विकायचे भावाला.
ठीक. किती दिवस झाले तरी काढून यायला?
काढून 10-12 दिवस झाले.
काढल्यापासूनच कलर आहे गेला.
हो,
ठीक. ॲव्हरेज कसं काय?
एकरीच्या 200
याला ड्रिपर होते का?
नाही.
साधे. ठीक, ओके. सुपर क्वालिटी प्रसादचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता ट्रॅक्टरमध्ये. हा 1215 रुपये जायले, मीडियम साईजमध्ये, 1215. ठीक. 1311 रुपये जायले. हा क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा सुपर रेड कलरमध्ये डार्क माल आहे, उन्हाळ्याचाच आहे. गाव कोणतं दादा?
गुराळे.
गुराळ्याचं. बियाणं कोणतं आहे?
बेला.
बेलाचं बियाणे आहे. आणि काढून किती दिवस झाले तरी साधारण?
काढून 8-10 दिवस झाले.
सगळे विकले का साठवायचे का?
आता दुसरा ट्रॅक्टर.
ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
गुराळे.
गुराळे.
1150. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा, 1150 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा आपलं? अकराळ्याचं. किती माल आहे अजून?
अजून दोन तीन ट्रॅक्टर.
दोन तीन सगळे विकायचे?
हा मग.
ठीक, चालेल. साठवायचं नाही काही कांदे?
साठवायला जागा नाही ना.
जागा नाही. ओके, चालेल, धन्यवाद. हा 1370 रुपये मीडियम साईज मध्ये. कलर चांगला आहे याचा पण, मीडियम साईज आहे, गुलाबी कलर मध्ये. गाव कोणता दादा? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. काय बघायला? गुलाबी कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, सॉफ्ट आहे. 1242 रुपये झाला, 1242 रुपीज. कुठला आहे आता कांदा? गाव कोणतं? हा 1200 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? वडाळी भोईचा आहे. ठीक. किती गेला दादा? 1366, 1366. कुठला आहे आता कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. बियाणं कोणतं याचं? घरगुतीच आहे. ओके. 1395, 1400ला 5 रुपये कमी राहिला. 1395. क्वालिटी कांदा मोठ्या साईज मध्ये. गाव कोणता दादा? 1370 रुपये झाला. कुठला दादा कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा? प्रसादचं बियाणं आहे. साठवले कांदे? नाही, अजून नाही साठवले. 1221. ताजा आहे का? 1221 रुपये झाला उन्हाळ्याचे. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईज मध्ये. गाव कोणतं? खडक. पिकअप मधले कांदे आहे मित्रांनो. क्वालिटी सर बाजारावर बघायला मिळेल. काय बघायला दादा हे? 1190. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा आहे. ठीक. काय बघेल? 1100, 1101 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल ट्रॅक्टर मधलाच आहे. कुठला आहे दादा कांदा? बहादुरी. किती गेला माऊल्या?
आमचं गेला 1060 रुपये.
1060. 1060. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता. काढला डायरेक्ट आणला का?
डायरेक्ट.
कुठला आहे आपला कांदा? बावीस आहे. का बरं विकू राहिले कांदा?
अडचण आहे लेबर.
ठीक, बरोबर आहे.
बाहेर पैसे द्यावं लागतील ना काढायचे. 2100 रुपये येईना.
हा ना, ठीक आहे, चालेल चालेल. लाडकी बहिणीची आहे ना? काय किती गेले? 1156 झाला हा मोठ्या साईज मध्ये उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा? कसबे सुक्याने. हा 1160 रुपये मोठ्या साईज मध्ये. कलर चांगला आहे. गाव कोणता दादा? दीक्षित. 1230, 1230 रुपीज. 1230 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? खडक. 1170, 1200ला 30 रुपये कमी गेला. हा मोठ्या साईज मध्येच आहे. कुठला आहे कांदा? नारायणगाव. बियाणं कोणतं आहे का? काही घरगुती. 1095, 1100ला 5 रुपये कमी गेला. कुठला आहे कांदा? नांदूर खुर्द. ठीक. 900. उन्हाळ्याची गोल्टी आहे, 900 रुपये झाली, 900. ताजा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता, एकदम ताजा कांदा आहे. काय बघला दादा?
1052.
1052. कुठला आहे कांदा? वडळी भुईचा 1052 रुपये. ठीक आहे.
875 रुपये. कुठला आहे कांदा? संपला काय आज?
आहे ना अजून तीन
अजून ठीक आहे. मार्केटला कमी झालं त्याचं, डिमांड कमी झालं एकदम. ठीक आहे. उन्हाळ नाही झाला का चालू अजून उन्हाळ? ओके. हा 1100 रुपये, 1100, 1100 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता दादा? नांदूरचा आहे. ठीक. बियाणं कोणतं आहे आपलं सांगा ना. किती गेला आता?
1400.
आता 1400 गेला. सकाळी किती गेला होता?
सकाळी 1400 गेला.
1400च गेला होता. कुठला आहे कांदा आपला? पालखेडचा. बियाणं कोणतं आहे आपले? ओके. 915 ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज. कुठला आहे काका कांदा? सारवण. किती?
1164.
1164 रुपये, 1164 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधलाच आहे. गाव कोणता दादा?
बरोबर.
बरवीर चांदवड.
चांदवड.
बियाणं कोणतं आहे आपले?
पंचगंगा.
पंचगंगा. 1201, 1201 रुपये झाला. Super quality.
1351 गेला.
सकाळी येतच का? ठीक आहे. आता 150 रुपयाचं फरक.
लगेच मारली.
ठीक आहे, चालेल. हा सकाळी 1300 गेला, आता 1200 गेला. गाव कोणतं दादा आपलं?
बाहेर गावचं.
आहेर गावचा कांदा आहे. ओके, धन्यवाद. गोल्टी किती गेली सांगा? 500 गेली का? 500.
500, हा 500.
ठीक आहे. लालची का?
हा लालची.
ओके, चालेल. दादा आपले काय गेले हो? किती गेला? 1112. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा कांदा आहे. 1112 रुपये. किती गेले? 1175, 11.75 झाला हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? वाडळीचा आहे. ठीक. हा 1160 गेला. कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. 1160. 801 रुपये. उन्हाळ्याची गोल्टी आहे, 801 रुपये.